तर मित्रांनो, दोन सोनालिका ट्रॅक्टरची मूर्ती लहान पण कीर्ती महान असा व्हिडिओ आपण बघणार आहोत आणि त्यांनी जे केलं तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर असे व्हिडिओज व्हायरल होतात. हा इंस्टाग्रामवरचा व्हिडिओ व्हायरल होत होता आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जे दोन सोनालिका ट्रॅक्टर जे आहे ते ट्रेलरला जोडण्यात आलेले आहेत आणि ट्रेलरमध्ये तुम्हाला लोड दिसत आहे. आणि तसेच पुढचा जो सोनालिका ट्रॅक्टर आहे ते जास्त फोर्सनी ओढत आहे आणि मागचा सुद्धा ट्रॅक्टर तुम्ही बघू शकता तो लहानच आहे. अशा प्रकारे दोन जे ट्रॅक्टर आहे, दोन ट्रॅक्टरच्या सहाय्याने ती जी ट्रॅली आहे, लोडेड ट्रॅली जी आहे ओढण्यात आलेली आहे. चढावरून सहजपणे ती ट्रेलर जी आहे ओढण्यात ते यशस्वी झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करू शकता आणि अपडेट राहू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा.